हे आंदोलन हे काय आज उभं राहिलेलं नाही. मागील 7-8 महिन्यापासून, जेव्हापासून नाही म्हणतं पाणी कडाकडा का होईना या भागातून धावायला लागलं, पळायला लागलं, तेव्हापासून या पाण्यापासून वंचित लोक आणि जे भोजापूर लाभ क्षेत्रामध्ये येतात त्या लोकांनी एक मोहीम हातात घेतली आणि गावोगावी जाऊन आदरणीय किसनदादा असतील, गणेश सर असतील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना संघटित करण्याचं काम मागच्या 7-8 महिन्यापासून या निमित्त झालं. आणि जेव्हा हे संघटन सुरू झालं नाटेसाहेब, तेव्हा त्याचं मूळ त्याला नाव दिलं आपण भोजापूर पाटपाणी पुनर्निर्माण. हा प्रश्न भोजापूरचा साधा राहिलेला नाहीये. गेली 40 वर्षापासून बट्ट्याबोळ होणं म्हणजे काय, तर ते संगमनेर तालुक्यामध्ये बघितलं तर बट्ट्याबोळ हा आपल्याला दिसतो. निव्वळ तुम्हाला बाहेरून महाराष्ट्राला हे मोठं घर आणि पोकळ वासा दिसतो, पण तशी नाही परिस्थिती. हा पूर्ण पोकळ वासा झालेला आहे. आपण आता संदीप भाऊने सांगितलं शेजारच्या सिन्नर तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे. माणिकराव कोकाटे फक्त 10 वर्षे आमदार असताना त्यांनी तब्बल 22 गावं सिंचनाखाली आणण्याचं मोठं काम या ठिकाणी केलंय. तुम्हाला 40 वर्ष सत्ता येऊन साधं एकही गाव तुम्हाला सिंचनाखाली आणता आलं नाही. तुम्हाला स्वतःला महाराष्ट्राचं आणि देशाचं नेता म्हणून घ्यायचं, आणि मी तर म्हणतो पुढच्या निवडणुकीला उभं राहण्याचं सुद्धा कुठलाच नैतिक अधिकार या लोकप्रतिनिधींना राहिलेला नाही. केवळ यांच्या विरोधात बोलायचं नाही म्हणून आपण बोलत नाही, पण आपण शांत आहोत म्हणजे शंड नाही, हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दाखवून द्यावं लागेल. म्हणून भोजापूर आपल्या लोकांना करायचं काय, तर आपल्या लोकांना दोन गोष्टी करायच्या आहेत. ते म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे भोजापूरचं पुनर्निर्माण झालं पाहिजे आणि या ठिकाणी परिवर्तन झालं पाहिजे. आपण जर भोजापूरच्या गोष्टीचा विचार केला तर सर्वप्रथम भोजापूरला जे 0 ते 16 किलोमीटर आहे, त्या 0 ते 16 किलोमीटर पाट्याचं काम चांगल्या पद्धतीनं होणं गरजेचं आहे, जेणेकरून पाणी इकडे लवकर येऊ शकतं. आणि त्याकरता सन्माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, सन्माननीय पालकमंत्री आदरणीय विखे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 51 कोटी रुपयाचा प्रस्ताव तयार झालेला आहे. मात्र तो प्रशासनाकडे धुळीस पडून आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचं जे जे इथं आता भाषणं करून गेले, भाषणं करणारे आणि मागणं करणारे त्यांच्या सहित जलसंधारण जलसंपदाच्या अधिकाऱ्यांचं काम आहे की आपण तो प्रस्ताव आपल्या पद्धतीनं करून घेतला पाहिजे. आणि तो 51 कोटी रुपयांचा प्रस्ताव लवकरात लवकर मुख्यमंत्री कार्यालयाकडून, जलसंपदाकडून कसा मान्य होईल आणि ते कामं कशी सुरू होतील, जेणेकरून तुमचा 0 ते 16 किलोमीटरचा प्रश्न सुटला जाईल. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तो दादा सांगतील, जलसंधारण आणि जलसंपदा हा फार मोठा तमाशा या प्रकरणामध्ये.
इथल्या लोकप्रतिनिधींनी 2007 2008ला रात्रीतनं त्या पेपरवरती सह्या करून मांडून ठेवलाय आणि त्या तमाशा जर मिटवायचा असेल तर दादा त्याचं एकदा जलसंधारण की जलसंपदा हा पर्याय निघाला पाहिजे. आमची तर पहिल्यापासून मागच्या 7-8 महिन्यापासून मागणी आहे, हे जलसंधारण बाजूला करा आणि जलसंपदाच करा, कारण धरण जलसंपदाकडे, 0 ते 16 जलसंपदाकडे आणि पुढची तात्पुरती जी चाली ती जलसंधारणकडे. हा म्हणतो पाणी सोडा, तो म्हणतो सोडणार नाही, हा म्हणतो अडवणार नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये कोणतरी एक बाप त्याला असावा, म्हणून ही जलसंपदा कडे असली पाहिजे, ही आपली मागणी आहे. आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणात पुनर्निर्माण झालं पाहिजे, हीच आपली या ठिकाणी मोठी मागणी आहे. त्यानंतर जी चौथी आपली मागणी आहे ती सगळ्यांनी बोलून दाखवली, ठेकेदारांनी केलेला 40 वर्षातला भ्रष्टाचार आणि त्याच्यासाठी नाटेसाहेब आता आपल्यासोबत भरभक्कमपणे उभे राहणार आहे. आपण भोजापूर पाटपाणी पुनर्निर्माण समिती हे सर्व मान्यवर जेव्हा जेव्हा आपल्याला हाक मारतील तेव्हा तेव्हा आपण त्यांना साथ द्या. बाकी पुढे लढण्यासाठी हे सर्व भक्कम आहेत. आपण यांना साथ दिली का थोडस आधार भेटतो आणि हा प्रश्न आपल्या मार्गी लावू शकतो. आणि म्हणून येणाऱ्या 1 ते 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला या संपूर्ण प्रकल्पाचं पुनर्निर्माण करून या तळेगाव निमोण भागावरती जो गेल्या 40 वर्षापासून अन्याय झाला तो आपल्याला दूर करायचा आहे. आणि मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, ध्यानात ठेवा, हा बाहेरचा कुणी येऊन दूर करू शकत नाही. हा लढा आपल्यालाच लढावा लागणार आहे, हे पाणी आपल्यालाच आणावं लागणार आहे आणि हे आपणच करू शकतो. ही खुणगाठ मनाशी बांधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.